जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिखली इयत्ता सहावीत शिकत असलेली मुलगी अदिती राजन सिरसट, राजेंद्र बनसोडे, भीमाशंकर राशीनकर, दगडू सरक, मालने चेंडगे, रामचंद्र कारंडे, शिक्षक, ग्रामस्थ इत्यादी उपस्थित.
छत्रपती शाहू महाराज, महात्मा गांधी, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांना स्मरण करून आज मी माझ्या भाषणास सुरुवात करीत आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. दलितांचे ते तलवार होऊन गेले, ते दलितांचे ते तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. दलितांचे ते तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. होते ते एक गरीबच पण जगाचा कोहिनूर होऊन गेले. होते ते एक गरीबच पण जगाचा कोहिनूर होऊन गेले. अरे या मूर्खांना अजून कळत कसं नाही, अरे या मूर्खांना अजून कळत कसं नाही. वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा, वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा त्यांनी भारत देशाचं संविधान लिहून गेले, भारत देशाचे संविधान लिहून गेले. होय मित्रांनो, ज्या बाबासाहेबांना देशात शिकण्यासाठी पुस्तक दिले जात नव्हते, ज्या बाबासाहेबांना देशात शिकण्यासाठी पुस्तक दिले जात नव्हते, त्याच बाबासाहेबांनी असे पुस्तक लिहिले की त्याच बाबासाहेबांनी एक पुस्तक असे पुस्तक लिहिले की त्याच पुस्तकावर हा भारत देश चालतो, त्याच पुस्तकावर हा भारत देश चालतो. ते म्हणजे भारतीय संविधान, ते म्हणजे भारतीय संविधान. बाबासाहेबांना तलवारीची गरज लागली नाही, बाबासाहेबांना तलवारीची गरज लागली नाही. ना बंदूक हाती ना तलवार हाती, ना बंदूक हाती ना तलवार हाती. तो एकटाच संघर्ष केलाय, तो एकटाच संघर्ष केलाय. मन वादळांचा, मन वादळांचा एन्काउंटर भीमानं बेनानं केलाय, मन वादळांचा एन्काउंटर भीमानं बेनानं केलाय. मित्रांनो, सव्वीस नोव्हेंबर म्हणजे भारतीय इतिहासातील एक सोनेरी दिवस, कारण त्या दिवशी जो समाज जातीयतेच्या विळख्यात अडकलेला होता, अज्ञानाच्या अंधकारात खितपत पडलेला होता, गुलामगिरीच्या बंधनात जखडलेला होता, जो समाज अस्पृश्य म्हणून हिणवला जात होता, त्या समाजातील एक अस्पृश्य व्यक्ती आज भारतीय राज्यघटनेचा शिल्पकार ठरला, भारतीय राज्यघटनेचा शिल्पकार ठरला. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस रक्ताचं पाणी करून, रात्रीचा दिवस करून त्यांनी भारतीय राज्यघटना भारत देशाच्या स्वाधीन केली, भारतीय राज्यघटना भारत देशाच्या स्वाधीन केली. तळपत राहून सूर्यासारखा, तळपत राहून सूर्यासारखा अविरत दिला चंदना समान, तळपत राहून सूर्यासारखा अविरत दिला चंदना समान. देणे आम्हा नवजीवन, देणे आम्हा नवजीवन बनला माणूस, शिकवली मानवता आणि झाला विराजमान प्रत्येकाच्या हृदयात. जो बनला, जो बनला आपल्या त्यागाने अनाथांचा नाथ, क्रांतीवीर, युग पुरुष, स्त्री जातीचा उद्धार करता, त्यांनी भारतीय संविधानाद्वारे सर्वांना समान हक्क मिळवून दिले. संविधानाने मतदानाचा, स्त्री पुरुष समानतेचा आणि भाषा स्वतंत्रतेचा असे कित्येक अधिकार त्यांनी मिळवून दिले. मित्रांनो, भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे संविधान आहे. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे संविधान आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय राज्यघटना तयार करण्यात आली आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय राज्यघटना लागू करण्यात आली. भारत सरकारने दोन हजार पंधरा रोजी प्रथमच संविधान दिन साजरा केला. डॉक्टर बाबासाहेबां डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधाना योगदानाचे स्मरण करण्यासाठी आणि संविधानाचे महत्त्व सर्वत्र पसरवण्यासाठी संविधान दिन साजरा केला जातो. माहित आहे का मित्रांनो, संविधान लिहिण्यासाठी टंकलेखन किंवा छपाईचा वापर केला नाही. संविधान भारतीय संविधान हे हस्तलिखित असावं अशी नेहरूंची इच्छा होती. बिहारी नाय नारायण रायजादा यांना कॅलिग्राफीची कला अवगत असल्याने याची जबाबदारी त्यांना देण्यात आली. संविधान लिहिण्यासाठी दोनशे चोपन्न दौत आणि तीनशे तीन पेन वापरण्यात आले. संविधान लिहिण्यासाठी सहा महिने लागले. तसेच शांतिनिकेतनमधील कलाकारांनी संविधानाची संपूर्ण हस्तकला पूर्ण केली. भारतीय संविधानाची मूळ प्रत संसदेच्या वाचनालयातील हिलियम भरलेल्या बॉक्समध्ये ठेवलेली आहे. जाता जाता एवढेच बोलते की जाता जाता एवढेच बोलते की दुनिया के सर्वोच्च शिखर पे बैठा है बाबा साहेब का संविधान. वाह रे भीम रंग लाया तेरा ज्ञान, ज्ञानियों का ज्ञानी परम ज्ञानी, तेरे ज्ञान से ये देश महान. जय संविधान, जय संविधान, जय संविधान. क्यों ना करूं मैं तुझको वंदन, क्यों ना मानूं मैं तुझको भगवान, क्यों ना करूं मैं तुझको वंदन, क्यों ना मानूं मैं तुझको भगवान. सारे जग से लड़ा तू मेरे लिए, सारे जग से लड़ा तू मेरे लिए, तोड़े सारे बंधन. आता नहीं नजर देवता किसी पत्थर की मूरत में, हर एक देवता नजर आता है बस एक तेरी ही सूरत में. रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, सम्मान मुझे तेरे संविधान से मिला. औरों को जो मिला है वो मुकद्दर से मिला है, औरों को जो मिला है वो मुकद्दर से मिला है, लेकिन ये मुकद्दर भी मुझे तेरे संविधान से मिला है, मुकद्दर भी मुझे तेरे संविधान से मिला है. जय भीम, जय संविधान.